श्रीराम. शुकासारिखे पूर्ण वैराग्य ज्याचे, वशिष्ठा परिज्ञान योगेश्वराचे, कवी वाल्मिका सारिखा मान्य ऐसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. जय जय रघुवीर समर्थ. सार्थ श्री दासबोध दशक पाचवा, समास सातवा, बद्ध लक्षण. जगातील सर्व माणसे फक्त दोनच वर्गात बसविता येतात. एक वर्ग असतो तो अज्ञानी माणसांचा आणि दुसरा वर्ग ज्ञानी माणसांचा. अशी कल्पना करावी की पृथ्वीला समांतर असणाऱ्या एका सरळ रेषेवर सर्व माणसे उभी आहेत. रेषेचा आरंभ बिंदू म्हणजे अज्ञानी माणसे, रेषेचा अंतबिंदू म्हणजे ज्ञानी माणसे समजावी. मग परमार्थिक प्रगती म्हणजे आरंभ बिंदूकडून अंतबिंदूकडे अधिकाधिक सरकणे होय. अज्ञान सांगते की मी खरा आहे, देव खरा नाही. ज्ञान सांगते की मी खरा नाही, देव खरा आहे. ज्या प्रमाणामध्ये माणसांच्या मीपणाचे, अहंकाराचे खरेपण कमी होत जाईल, त्या प्रमाणात देवाचे खरेपण त्याच्या अनुभवास येईल. अज्ञानाचे मुख्य चिन्ह असणारा देहाभिमान कमी कमी होत जाणे हे परमार्थिक प्रगतीचे मुख्य लक्षण समजावे. अत्यंत अज्ञानी माणसाला श्री समर्थांनी बद्ध म्हणजे बांधलेला असे नाव दिले, तर संपूर्ण आत्मज्ञानी माणसाला त्यांनी सिद्ध म्हणजे प्राप्त झालेला असे नाव दिले. आपण कल्पना केलेल्या रेषेला मध्यबिंदू आहे, त्यामुळे माणसांचे आणखी दोन वर्ग शक्य होतात. आरंभ बिंदू सोडून मध्यबिंदूकडे सरकणारे हा तिसरा वर्ग आणि मध्यबिंदूकडून अंतबिंदूकडे सरकणारे हा चौथा वर्ग होय. तिसऱ्या वर्गातील माणसांना मुमुक्षू म्हणजे मोक्षाची इच्छा असणारा असे नाव दिले, तर चौथ्या वर्गातील माणसांचा माणसांना साधक म्हणजे खरे साधन करणारा असे नाव दिले. परमार्थाच्या प्रगतीपथावर बद्धांपेक्षा मुमुक्षू उत्तम, मुमुक्षूपेक्षा साधक अधिक उत्तम आणि साधकाहून सिद्ध सर्वोत्तम होय. आणि या चौघांची लक्षणे श्री समर्थांनी आता आपल्याला सांगितलेली आहेत. जगामधील माणसांचे चार विकार सांगून बद्धांच्या लक्षणांना समर्थ आरंभ करतात. या चराचर सृष्टीमध्ये माणसांची खूपच गर्दी आहे, पण त्यांचे एकंदर चार वर्ग आहेत. ते चार वर्ग कोणते, त्यांची नावे आता ऐकावीत. बद्ध, मुमुक्षू, साधक आणि चौथा सिद्ध. जगामध्ये या चौघांव्यतिरिक्त माणसांचा पाचवा वर्ग नाही. आता हे वर्ग स्पष्ट करून सांगतो. बद्ध म्हणजे कोण, मुमुक्षूचे लक्षण काय, साधक आणि सिद्ध कसे ओळखावे, ते श्रोत्यांनी आता लक्ष देऊन ऐकावे. या समासामध्ये बद्ध कसा असतो ते ऐका. मुमुक्षू, साधक आणि सिद्ध यांचे वर्णन पुढे आहे. यानंतर सर्व समास बद्ध लक्षणांनी भरलेला आहे. आत्मज्ञान नसलेल्या म्हणून प्रपंचाला सर्वस्व मानणाऱ्या माणसांची ती लक्षणे आहेत.
सामान्य प्रापंचिक माणूस असाच असतो. अंध माणूस अंधारामध्ये जसा चाचपडतो तसा बद्ध माणूस अज्ञानाच्या अंधार अंधारात जीवनात वावरतो. आंधळ्याला डोळे नसल्याने चारी दिशा शून्य असतात, तशी बद्धाची अवस्था असते. ज्ञानदृष्टी नसल्याने परमात्मा आत बाहेर असून बद्धाला तो दिसत नसल्यासारखा होतो. भक्त, ज्ञानी, तपस्वी, योगी, विरक्त, संन्यासी हे समोर आले तरी बद्धाला ते दिसत नाहीत. त्यांची योग्यता त्याला कळत नाही. चांगले कर्म, वाईट कर्म, धर्म, अधर्म तो पाहत नाही, जाणतही नाही. त्यांची योग्यता त्याला कळत नाही. चांगले कर्म, वाईट कर्म, धर्म, अधर्म तो पाहतही नाही, जाणतही नाही. त्याप्रमाणे सोपा परमार्थ मार्ग तो पाहत नाही आणि जाणत नाही. खरे शास्त्र कोणते, सत्संगती कोणती, चांगला माणूस कोण, पवित्र सन्मार्ग कोणता, या गोष्टी बद्ध माणूस कधी पाहत नाही आणि त्यांचा विचार पण करत नाही. बद्धाला जे कळ कळत नाही त्याचे वर्णन आता ऐकावे. सारासार विचार, स्वधर्माचा आचार, परोपकार, दान व पुण्य यापैकी काही त्याला कळत नाही. त्याच्या पोटात भूतदया नसते, त्याच्यापाशी देहाची स्वच्छता नसते, लोकांचे अंतःकरण शांत करणारी मृदुवाणी नसते. बद्धाला पुढील गोष्टी कळत नाहीत. भक्ती, ज्ञान, वैराग्य, ध्यान, मोक्ष, साधन, निश्चितपणे देव आणि संतांचा विवेक, मायेचे कौतुक, परमार्थाची खूण, अध्यात्म निरूपण, आपण खरे कोण, जीवाचे जन्ममूळ, साधनांचे फळ, केवळ शुद्ध ब्रह्म, बंधनाचे लक्षण, मुक्तीचे लक्षण, विलक्षण परमात्म वस्तू सांगितलेला शास्त्रार्थ, आपला खरा स्वार्थ म्हणजे आत्महित आणि आपण संकल्पाने बांधो आहोत, या सगळ्या गोष्टी बद्धाला कळत नाहीत. बद्धाजवळ कोणते गुण नसतात त्याचे वर्णन आता ऐकावे. मी कोण आहे हे ज्ञान नसणे म्हणजे आत्मज्ञानाचा अभाव हे बद्धाचे मुख्य लक्षण आहे. तीर्थ, व्रत, दान आणि पुण्य यांच्यापैकी काही देखील त्यांच्यापाशी नसते. दया, करुणा, नम्रता, सरलता, शांती आणि क्षमा यापैकी कोणताच गुण त्यांच्यापाशी नसतो. तो बद्ध असतो. जेथे मूळ आत्मज्ञानाचा अभाव असतो, उणेपणा असतो, तेथे ज्ञानाची लक्षणे आढळणे अशक्य असते. ज्याच्या अंगी पुष्कळ वाईट लक्षणे असतात तो बद्ध असतो. नाना प्रकारचे दोषाचरण करताना ज्याला मोठा आनंद वाटतो, टारगटपणाची ज्याला मोठी हौस असते, तो बद्ध असतो. बद्धाच्या अंगी ज्या गोष्टींचा अतिरेक असतो त्याचे वर्णन ऐकावे. काम, क्रोध, गर्व, मद, भांडण, खेद, दर्प, दंभ, इंद्रिय भोग, लोभ, कर्कशपणा, अशुभ वृत्ती, गावगुंडी, मत्सर, हेवा, तिरस्कार, पाप, वाईट विकार, अभिमान, ताठा, अहंकार, विकल्प, वाईट कर्मांचा साठा, कपटीपणा, वादविवाद, कुतर्क, भेदाभेद, क्रूरपणा, कृपामंदपणा, निंदा, द्वेष, अधर्म, अभिलाष अशा पुष्कळ प्रकारच्या दोषांचा अतिरेक ज्याच्या ठिकाणी असतो तो बद्ध असतो. भ्रष्टपणा, अनाचार, नष्टपणा, सबगोलंकार, अनिती, अविचार, निष्ठुरपणा, घातकीपणा, हिंस्त्रपणा, पातकीपणा, तापटपणा, कुविद्या, दुराशा, स्वार्थीपणा, भांडणतंटे, अनर्थ, दावा धरणे, दुष्टबुद्धी, कल्पना, कामना, तृष्णा, वासना, ममता, भावना, विकल्प, विषाद, मूर्खपणा, संबंधीपणा, प्रपंची, उपाधी, वाचाळपणा, पाखंडीपणा, दुर्जनपणा, थोतांडीपणा, लबाडी, खोट्या, नास्तिकपणा, भ्रम, भ्रांती, अज्ञानाचा अंधार, संशय, आळस, कंजूषपणा, झोटिंगपणा, लोकविरुद्धपणा, मस्तपणा, वाईट क्रिया, शास्त्रविरुद्धपणा या सर्व गोष्टींचा अतिरेक ज्याच्या ठिकाणी आढळतो तो बद्ध असतो. देहबुद्धीच्या प्राबल्याने त्याच्या जीवनात पैसा आणि स्त्री यांना सर्वोच्च स्थान असते, तो बद्ध असतो. ज्याच्या जवळ परमार्थाबद्दल अज्ञान व प्रपंचाचे पुष्कळ ज्ञान असते, ज्याला स्वतःला समाधान ठाऊक नसते तो बद्ध असतो. ज्याच्या मनात परमार्थाबद्दल अनादर व प्रपंचाबद्दल अति आदर असतो, ज्याच्या डोक्यावर संसाराचे ओझे असते तो बद्ध असतो. ज्याला संत संगतीची गोडी नसते पण संत निंदेची आवड असते, जो देहबुद्धीने घट्ट बांधलेला असतो तो बद्ध असतो. जो सदा सर्व काळ द्रव्याचे चिंतन करतो, स्त्रीचे ध्यान करतो, ज्याच्या जीवनात सत्संग क्वचितच आढळतो तो बद्ध असतो. डोळ्यांनी द्रव्यदारा पहावी, कानांनी द्रव्यदारा यांच्या गोष्टी ऐकाव्यात, मनाने द्रव्यदारा यांचे चिंतन करावे अशी ज्याची वृत्ती असते तो बद्ध असतो. काया, वाचा, मन, चित्त, वित्त, जीव, प्राण हे सर्व जो द्रव्यदारांचे चिंतनात गुंतवतो तो बद्ध असतो. द्रव्य आणि दारा यांच्या पायी जो आपली इंद्रिये निश्चल करतो, त्यांना चंचल होऊ देत नाही, तो बद्ध असतो. इंद्रियांना स्थिरपणे द्रव्यदारेच्या सेवेला तो लावतो. द्रव्यदारा हेच ज्यांचे तीर्थ, हाच ज्याचा परमार्थ, हाच ज्याचा संपूर्ण स्वार्थ असतो तो बद्ध असतो. काळ व्यर्थ जाऊ न देता जो सर्व काळ संसाराची काळजी करतो, ज्याच्या गप्पा गोष्टी साऱ्या संसाराबद्दल असतात तो बद्ध असतो. अनेक प्रकारच्या काळजा, अनेक प्रकारची चित्ताची अस्वस्थता, अनेक दुःखाचे प्रसंग या सगळ्या भानगडींमुळे जो परमार्थाचा त्याग करतो तो बद्ध असतो. तास आणि मिनिटे राहू द्यात, पण एक सेकंद सुद्धा ज्याचे मन चलित न होता सदा सर्व काळ द्रव्य, दारा व प्रपंचाचे चिंतन करते तो बद्ध असतो.
ज्यांचे तीर्थ, यात्रा, दान, पुण्य, भक्ती, कथा, निरूपण, मंत्र, पूजा, जप, ध्यान हे सर्व काही द्रव्य आणि दारा असतात तो बद्ध असतो. जागेपणी स्वप्नांमध्ये रात्री आणि दिवसा ज्याला अशा प्रकारे दृश्य सुखाचा ध्यास लागतो, त्याच्या चिंतनात गुंतल्याने ज्याला क्षणभर सुद्धा मोकळा वेळ मिळत नाही तो बद्ध असतो. बद्धाचे लक्षण हे असे आहे. मुमुक्षुपणा आला की ते पालटते, त्याची ओळख पुढील समासामध्ये आहे, ती आता ऐकावी. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे बद्ध लक्षण नाम समास सातवा समाप्त. जय जय रघुवीर समर्थ.
तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास कमेंट, लाईक, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.